नमस्कार मित्रांनो, Tuljai Career Academy तुळजापूरमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण या ठिकाणी Maharashtra M B B S, B D S, B M S, B H M S, B U M S त्याचबरोबर इतर मेडिकलच्या फॅकल्टीच्या दोन हजार वीस एकवीसच्या अकॅडमिक इयरच्या ॲडमिशन संदर्भामध्ये महत्त्वपूर्ण विषयावरती डिस्कशन करणार आहोत. तर आजचा विषय असा आहे की आता M B B S, B D S त्याचबरोबर B M S, B H M S, B U M S आणि इतर सर्व मेडिकल फॅकल्टीच्या प्रवेशाचे कोणकोणते राऊंड्स इथून पुढे होतील, अर्थात further rounds for the medical examination sorry medical admission two thousand twenty twenty one. आता इथून पुढे कुठले कुठले राऊंड होणार आहेत त्याविषयी आज आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी आपण Tuljai Career Academy subscribe करा आणि सबस्क्राईब नावाच्या पुढची नोटिफिकेशनची बेल आयकॉन प्रेस करा. ओके, तर आज आपण चेक करणार आहोत M B B S, B D S त्याचबरोबर आयुष कोर्सेस व इतर मेडिकलचे जे काही ॲडमिशन आहेत त्याचे कोणकोणते राऊंड्स आता इथून पुढे होणार आहेत. तर M B B S, B D एससाठी जर पाहायला गेलं तर आता इथून पुढं फक्त इन्स्टिट्यूशनल राऊंड राहिलेले आहेत, कारण आपण सी टी सेलच्या वेबसाईटवरती जाऊन पाहू शकता. राऊंड वन, राऊंड टू, त्याचबरोबर mop up round one, mop up round two, mop up round three हे कंप्लीट झालेले आहेत आणि आता इन्स्टिट्यूशनल राऊंडसाठी नोटीस लागलेली आहे. तर एम बी बी एस आणि बी डी एससाठीची ती नोटीस आपण जाऊन पाहू शकता. आणि आता राहता राहिला प्रश्न मुख्य B M S, B H M S आणि बी यू एम एस त्याचबरोबर इतर जे कोर्सेस आहेत physiotherapy, B S C nursing या सर्व कोर्सेससाठी आणखी कोणकोणते राऊंड शिल्लक राहिले आहेत. तर नुकतंच मॉ सिलेक्शन लिस्ट लागली आहे राऊंड दोनसाठी. तर आता इथून पुढं शक्यता अशी आहे की मॉपअप राऊंड वन होईल, त्याचबरोबर त्याच्यानंतर मॉपअप राऊंड टू होईल आणि शेवटी इन्स्टिट्यूशनल राऊंड होईल. कारण ही जी माहिती मी आता तुम्हाला सांगत आहे ती मागच्या वर्षीचा अभ्यास करून त्याचबरोबर या वर्षीच्या वेबसाईटवरील अपडेट या दोन्ही गोष्टीच्या आधारे सांगत आहे. ही शक्यता आहे. तर आता इथून पुढे आता ह्याचे तर फिक्स आहे की M B B S, B D एसचा institutional round बाकी आहे. त्याच्यामध्ये काय काय तरतुदी आहेत आपण वेबसाईटवरती जाऊन पाहू शकता. मला जशी माहिती मिळेल तशी मी आपल्याला सांगेनच. त्याचबरोबर B M S, B H M S, B U M S यासाठी मॉपअप राऊंड वन होईल, मॉपअप राऊंड टू होईल आणि त्याच्यानंतर गरज असल्यास मॉपअप राऊंड थ्री होईल आणि डायरेक्टली इन्स्टिट्यूशनल राऊंड होईल. तर याच्यामध्ये बदल देखील होऊ शकतात, हा केवळ अंदाज आहे, आपल्याला आयडिया यावी यासाठी केलेला आहे. मॉपअप म्हणजे त्या कॅप राऊंडमधून ज्या सीट्स राहिलेल्या आहेत त्या भरण्यासाठी मॉपअप राऊंड असतो, फिलिंग करण्यासाठी. इन्स्टिट्यूशनलमध्ये इन्स्टिट्यूशनल कोट्याचे राऊंड असतात फक्त, ते प्रायव्हेट अनएडेड कॉलेजसाठी. तर याच्यामध्ये काही मिस्टेक्स असल्यास तुम्ही तुमच्या बाजूने करेक्ट करून घ्या. अधिक अपडेटेड माहिती आपण घेऊन येऊया. तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर सबस्क्राईब तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, नोटिफिकेशनची बेल आयकॉन देखील प्रेस करा. ओके, धन्यवाद.